तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. सीमाभागातील वारकऱ्यांच्या अनेक श्रावणपायी दिंड्या पंढरीच्या वाटेवर. कोल्हापूर बेळगाव सीमाभागातील गावागावातील वारकरी श्रावणपायी दिंडीच्या माध्यमातून पंढरीच्या वाटेवर रवाना झाले आहेत. शिरडोन, टाकवडे, हेरवाड, शेडशाळ, कवठेगुलंद, जुगुळ, मंगावती, कागवाड यासह विविध गावातील वारकरी श्रावणपायी दिंडीच्या माध्यमातून रामकृष्ण हरीच्या नामस्मरणात पंढरपूरकडे रवाना झाले आहेत. दररोज सुमारे 20 ते 25 किलोमीटरचे अंतर कापत या दिंड्या पुत्रदा एकादशीच्या पूर्वसंध्येला पंढरपूर येथे पोहोचतात. त्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या आवडत्या विठुरायाच्या चरणावर डोके ठेवून दर्शन घेतात. त्यानंतर चंद्रभागेमध्ये स्नान करून आपल्या आवडत्या विठुरायाच्या चरणावर डोके ठेवून दर्शन घेतात. पंढरीच्या वाटेवर टाळ मृदुंगाचा गजर आणि रामकृष्ण हरीचे नामस्मरण, भगव्या पताका यामुळे भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. झारपड मुक्तीचे जनक उद्यानपंडित गणपतरावदादा पाटील यांनीही पंढरीच्या वाटेवरील एका दिंडीतील वारकऱ्यांची भेट घेतली व भक्तिमय पंढरीच्या वाटेवर वारकरी होण्याचा अनुभव घेतला. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.